उच्चकुलीन आणि पवित्र व्यक्तींची धम्मदीक्षा. वाराणसी नगरात यशस नावाचा एक राजपुत्र राहत होता. तो वयाने तरुण आणि दिसायला अत्यंत देखणा होता. तो आपल्या आईवडिलांचा अत्यंत आवडता होता. त्याच्याजवळ विपुल संपत्ती होती. त्याच्याजवळ मोठा लवाजमा असून त्यांचे अंतःपुरही मोठे होते. तो आपला सगळा वेळ फक्त नृत्य, मद्यपान आणि विलासात घालवी. काही काळ लोटल्यानंतर त्या सर्वांची त्याला शिसारी आली. या गर्तीतून कसे बाहेर पडावे? असल्या जगण्यापेक्षा जीवनाचा अधिक चांगला आणि एखादा नवीन मार्ग आहे का? काय करावे हे न कळल्यामुळे आपल्या पित्याचे घर सोडून जाण्याचे त्याने ठरवले. एका रात्री त्याने पित्याचे घर सोडले आणि तो इकडे तिकडे भटकू लागला. फिरता फिरता तो ऋषीपतनाच्या दिशेने वळला. थकवा आल्यावर तो खाली बसला आणि स्वतःशीच मोठमोठ्याने म्हणू लागला, मी कुठे आहे? यातून आता मार्ग कोणता? अरे रे, काय ही दुर्दशा, केवढं हे संकट! ज्या दिवशी तथागतानी पंचवर्गीय भिक्खूंना ऋषीपतन येथे पहिले प्रवचन दिले होते त्याच दिवशी रात्री हा प्रकार घडला. यशस ऋषीपतनाला येत असतानाच तिथे राहत असलेले भगवान बुद्ध पहाटे उठून उघड्या हवेत इकडून तिकडे फेऱ्या मारत होते. आपल्या भावना व्यक्त करणाऱ्या त्या उमद्या तरुण यशसला भगवंतांनी पाहिले आणि त्याचा तो नैराश्याचा आक्रोश पाहून भगवंत म्हणाले, काही दुःख नाही, काही संकट नाही, ये, मी तुला मार्ग दाखवतो. आणि भगवंतांनी त्याला आपल्या धम्माचा उपदेश केला. यशसने जेव्हा तो उपदेश ऐकला तेव्हा तो हर्षभरीत झाला. मग त्याने आपली सोनेरी पादत्राणे काढली आणि भगवंताच्या सानिध्यात जाऊन बसला आणि आदराने त्यांना वंदन केले. भगवान बुद्धांचे शब्द ऐकून तथागतांनी शिष्य म्हणून आपला स्वीकार करावा अशी त्याने त्यांना विनंती केली. नंतर भगवंतांनी त्याला बोलवून भिक्खू होण्याविषयी सांगितले. यशसने ते मान्य केले. आपला पुत्र नाहीसा झाल्याचे समजताच यशसच्या आईवडिलांना अत्यंत दुःख झाले. पित्याने त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. ज्या ठिकाणी भगवंत आणि यशस भिक्खूच्या वेशात बसले होते त्याच ठिकाणी यशसचा पिता आला आणि भगवंतांना विचारले, भगवान, माझा मुलगा यशस याला आपण पाहिले आहे का? भगवंत म्हणाले, महाराज, आत या, आपल्या पुत्राला आपण भेटू शकाल. तो आत गेला आणि आपल्या पुत्राजवळ बसला, पण त्याने त्याला ओळखले नाही.
यशस आपल्याला कसा भेटला आणि आपले प्रवचन ऐकल्यावर तो भिक्खू कसा झाला हे भगवंतांनी त्याला सांगितले. तेव्हा पित्याने पुत्राला ओळखले आणि आपल्या पुत्राने योग्य मार्ग स्वीकारल्याबद्दल त्यांना फार आनंद झाला. बाळ यशस, पिता म्हणाले, तुझी आई शोकाने आणि दुःखाने व्याकुळ झाली आहे. घरी परत ये आणि आपल्या आईला पुन्हा सुखी कर. नंतर यशसने तथागतांकडे पाहिले आणि तथागत यशसच्या पित्याला म्हणाले, यशसने पुन्हा संसारी जीवनामध्ये यावे आणि पूर्वीप्रमाणे ऐहिक सुखांचा उपभोग घ्यावा अशी आपली इच्छा आहे का? आणि यशसच्या पित्याने उत्तर दिले, जर माझा पुत्र यशस याला आपल्याबरोबर राहण्यात फायदा आहे असं वाटत असेल तर त्याला इथं राहू द्या. आणि यशसने भिक्खू म्हणून राहणेच अधिक पसंत केले. निरोप घेण्यापूर्वी यशसचे पिता म्हणाले, भगवान तथागताने माझ्या घरी आणि कुटुंबियांसोबत भोजन करण्याची संमती द्यावी. तथागतांनी आपले वस्त्रे परिधान करून भिक्षापात्र घेतले आणि यशसबरोबर ते त्याच्या पित्याच्या घरी गेले. तेथे पोहोचल्यावर यशसची आई, पूर्वायुष्याची पत्नी यांना ते भेटले. भोजनानंतर तथागतांनी त्या कुटुंबातील सगळ्या मंडळींना आपल्या धम्माचा उपदेश केला. ते ऐकून त्यांना फार आनंद झाला आणि त्यांनी या उपदेशाचे पालन करण्याचे वचन दिले. वाराणसीतील एका श्रीमंत कुटुंबात यशसचे चार मित्र होते. विमल, सुबाहू, पुण्यजीत आणि गवामपती अशी त्यांची नावे होती. यशसने बुद्ध आणि त्यांचा धम्म यांचा आश्रय घेतला आहे असे जेव्हा त्यांना समजले तेव्हा त्यांनी जे यशसच्या हिताचे आहे ते आपल्याही हिताचे आहे असं त्यांना वाटलं. म्हणून ते यशसकडे गेले आणि आपले शिष्य म्हणून आपला स्वीकार करण्याविषयी भगवंत बुद्धांना प्रार्थना करावी असं त्याला सांगितलं. यशसने ते मान्य केलं आणि भगवान बुद्धांकडे जाऊन तो म्हणाला, तथागतांनी या माझ्या चार मित्रांना आपला धम्मोपदेश सांगण्याची कृपा करावी. तथागतांनी ते मान्य केले आणि यशसच्या या मित्रांनी धम्मदीक्षा ग्रहण केली.
अपने पेज को फॉलो, चैनल को सब्सक्राइब करके घंटी आइकन को जरूर दबाएं ताकि आगे आने वाली सब वीडियो आपको पहले मिले। जय भारत, जय संविधान।